आपली शरीरातली गट हेल्थ खराब झाल्यानंतर आतड्यांची चलनवलन क्रिया जी मंदावते, त्यामुळे आपल्याला मूळव्याधीचा त्रास होतो, व्यवस्थित पोट साफ होत नाही, संडासच्या ठिकाणी तुम्हाला कडक संडास येते किंवा त्यामधून रक्त येते किंवा कुंथावं लागते, असे विविध प्रकारचे मूळव्याधीचे त्रास जर होत असतील तर त्यावरती एकच फळ तुम्हाला हिवाळ्यामध्ये अत्यंत उपयोगी ठरते. कारण की हिवाळ्यामध्ये आपण पाणी कमी पितो, त्यामुळे उष्णता वाढते, तोंडातलं येणं, ॲसिडिटी, मूळव्याध यासारखे पोटाचे अनेक आजार हे हिवाळ्यामध्ये उद्भवतात. तर त्यासाठी प्रकृतीने आपल्याला अनेक फळं दिलेली आहेत. त्यापैकी एक महत्त्वपूर्ण फळ, त्याला हिंदीमध्ये अमृत म्हणतात. अमृत म्हणजे अमृतासारखं काम करणारा पेरू, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध असलेला जांब हा आपल्याला खायचा आहे. कसा खायचा तर सकाळी उपाशीपोटी एक किंवा दोन पेरू यथाशक्ती तुमचं पोट भरेपर्यंत बियासहित त्या बिया चावून चावून खा, त्या सर्वात जास्त फायबरचं काम करतात. असा हा पेरू आपल्याला सकाळी खायचा आहे किंवा दुपारी जर भूक लागल्यानंतर जेवणाऐवजी पेरूचा आपल्या जेवणामध्ये समावेश ठेवा. आहारामध्ये जेवण मुळीच करू नका, एक वेळ पेरूच खा. असं दहा पंधरा दिवस जर तुम्ही जर लगातार जर केलं तर मूळव्याधीची कशीही समस्या असेल ती तुमची सुटून जाईल. जर तुम्ही अनेक दिवसापासून अनेक प्रकारचे ऑपरेशन करून जर मूळव्याधीपासून जर त्रस्त असाल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा. आपली शक्य ती योग्य ती मदत आम्ही जरूर करू.